जीएसटी दरामध्ये कपात केल्यानंतर आजपासून नवे दर लागू होणार आहेत. जवळपास तीनशे पंच्याहत्तर वस्तूंवरील दर हे कमी झालेत. आजपासून स्वयंपाकघरातील आवश्यक वस्तूंपासून ते इलेक्ट्रॉनिक्स पर्यंत, औषधे आणि उपकरणे ते ऑटोमोबाईल पर्यंतच्या किमती स्वस्त होणार आहेत. त्यामुळे नव मध्यम वर्गाची आणि गरिबांची भरभराट होणार असल्याचा विश्वास पंतप्रधान मोदींनी व्यक्त केला आहे.
बाईस सितंबर को सूर्योदय के साथ ही नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स लागू हो जाएंगे. एक तरह से कल से देश में जीएसटी बचत उत्सव शुरू होने जा रहा है. इस जीएसटी बचत उत्सव में आपकी बचत बढ़ेगी और आप अपनी पसंद की चीजों को और ज्यादा आसानी से खरीद पाएंगे. हमारे देश के गरीब, मध्यम वर्गीय लोग, न्यू मिडिल क्लास, युवा, किसान, महिलाएं, दुकानदार, व्यापारी, उद्यमी, सभी को ये बचत उत्सव का बहुत फायदा होगा. यानी त्योहारों के इस मौसम में सबका मुंह मीठा होगा, देश के हर परिवार की खुशियां बढ़ेगी. मैं देश के कोटि कोटि परिवारजनों को नेक्स्ट जनरेशन जीएसटी रिफॉर्म्स की और इस बचत उत्सव की बहुत बहुत बधाई देता हूं, शुभकामनाएं देता हूं. ये रिफॉर्म भारत की ग्रोथ स्टोरी को एक्सेलरेट करेंगे, कारोबार को और आसान बनाएंगे, निवेश को और आकर्षक बनाएंगे और हर राज्य को विकास की दौड़ में बराबरी का साथी बनाएंगे.
आता जीएसटी नंतर कोणकोणती वस्तू स्वस्त होणार याबद्दल आपण जाणून घेऊया. काय स्वस्त होणार? सर्वात आधी तुम्ही इथं पाहू शकता ट्रॅक्टर. ट्रॅक्टर घ्यायचा विचार करत असाल तर ट्रॅक्टर आधी याला बारा पर्सेंट जीएसटी लागत होता, तर आता पाचच टक्के याला जीएसटी लागणार आहे. हस्तकला वस्तू त्याला आता बारा टक्के जीएसटीच्या पाच टक्के झालेले आहे. पाण्याची बॉटल तुम्ही घेत असाल तर त्याला बारा टक्के जीएसटी होता, आता त्याला पाचच टक्के जीएसटी लागणार आहे.
आता त्यासोबतच तुम्ही बुटं घ्यायचा विचार करत असाल तर बुटांमध्ये सुद्धा आता बारा टक्क्याचा जीएसटी आहे तर तो आता पाच टक्क्याने जीएसटी लागणार आहे. कपडे खरेदी करायचा विचार करत असाल तर त्यामध्ये सुद्धा आता तुम्हाला जीएसटी बारा टक्केहून कमी होऊन पाच टक्के झालेला आहे. औषधे वगैरे घेण्यासाठी सुद्धा ते बारा टक्क्याचा जीएसटी पाच टक्क्यावर आलेला आहे. औषधे सुद्धा आता स्वस्त तुम्हाला मिळणार आहे. त्यासोबतच तुम्ही इथं पाहू शकता बाळाची दुधाची बॉटल, डायपर, नॅपकिन हे सुद्धा आता स्वस्त होणार आहे. ग्लुकोमीटर आणि टेस्ट स्ट्रीप हे सुद्धा आता स्वस्त होणार आहे. शिलाई मशीन आणि त्यातील जे लागणारे वस्तू असतात ते सुद्धा आता स्वस्त होणार आहे. चष्मे आता तुम्ही घेत असाल तर ते सुद्धा आता स्वस्त होणार आहे. थर्मोमीटर सुद्धा स्वस्त होईल. रोगनिदान उपकरणे जे असतील जसं की सोनोग्राफी वगैरे करणं हे सर्व काही स्वस्त होणार आहे. यासोबतच आता तूप आणि लोणी यांना सुद्धा बारा टक्के जीएसटी होता तर आता पाच टक्के जीएसटी राहणार आहे. चीज वगैरे ते सुद्धा आता बारा टक्क्याहून पाच टक्क्यावर आलेलं आहे. शेती कामासाठी खतं वगैरे घ्यायचा विचार करत असाल तर त्याला सुद्धा आता बारा टक्क्याचे पाच टक्के झालेले आहे. आता यासोबतच washing machine, A C, T V, प्रक्रिया केलेले अन्न हे सुद्धा आता स्वस्त तुम्हाला मिळणार आहे. कारण जे सर्वात जास्त जीएसटी आहे बारा टक्के त्याला आता पाच टक्क्यावर आणण्यात आलेला आहे. इलेक्ट्रिक गाड्या असो, साबण, दाढीचे साबण वगैरे सर्व काही तुम्हाला आता स्वस्त मिळणार आहे. केसाचे तेल, शॅम्पू याला सुद्धा आता टक्केवारी कमी झालेली आहे. पाच टक्के याला सुद्धा जीएसटी आता ठेवण्यात आलेला आहे. बटर, तूप, चीज, त्यासोबतच टूथपेस्ट, टूथब्रश याला सुद्धा आता पाच टक्के जीएसटी लागणार आहे. त्यासोबतच कपडे, प्रिंट आणि स्टेशनरी वस्तू, दुचाकी आणि चारचाकी गाडी, तुम्ही जर गाडी घ्यायचा विचार करत असाल तर ते सुद्धा आता स्वस्त झालेलं आहे. गाडी, चारचाकी गाडी, टू व्हीलर सुद्धा, सिमेंट आणि बांधकाम साहित्य हे सुद्धा आता स्वस्त झालेले आहे. फ्रीज घ्यायचा विचार करत असाल ते सुद्धा आता स्वस्त झालेलं आहे. त्यासोबतच इथं पाहू शकता गंभीर आणि दुर्मिळ आजारांवर औषधे जे मिळतात ते सुद्धा आता स्वस्त होणार आहे. जसे की तुम्ही आता वेगवेगळ्या प्रकारचे गोळ्या असतात ते स्वस्त होत आहे. पेन्सिल, शॉर्पनर, क्रेसर हे सुद्धा आता स्वस्त होणार आहे. वह्या, नकाशे, चार्ट, ग्लोबल सिमेंट हे सुद्धा आता स्वस्त होत आहे. त्यासोबतच खोडलबर सुद्धा स्वस्त होणार आहे. ट्रॅक्टर, ट्रॅक्टरचे टायर, सुट्टे भाग हे स्वस्त होणार. जलसिंचन, तुषार सिंचन उपकरणे, कृषी उपकरणे, कृषी फवारणी औषधे हे सुद्धा आता स्वस्त होणार आहे. यासोबतच चष्मा, साबण, शॅम्पू हे सुद्धा आता बारा टक्के याला जीएसटी असून आता पाच टक्के जीएसटी वर आलेले आहे. आरोग्य विभाग, आरोग्य विमा, पनीर, पराठा, परोठा, खाकरा, चपाती, तंदुरी रोटी हे बाहेर तुम्हाला जे खायला जातात ते सुद्धा आता स्वस्त मिळणार आहे. दूध, पिझ्झा, तेहतीस जीवनावश्यक औषधे ते सुद्धा आता स्वस्त मिळणार आहे आणि त्यासोबतच सिलाई मशीन सुद्धा आता स्वस्त झालेली आहे. तर अशा प्रकारे या नवीन जीएसटी मुळे दर खूप कमी जास्त झालेले आहे. वन नेशन वन टॅक्स आपण याला म्हणू शकता. राज्य सरकार, केंद्र सरकारने याला मोठा आपण म्हणू शकता मोठा निर्णय घेतला घेतलेला आहे. आम नागरिकांसाठी मोठा फायदा होऊ शकतो. प्रत्येक वस्तू यावर कमी होऊ शकतं, पण मात्र यावर पेट्रोल आणि डिझेलचे जीएसटी माध्यमातून त्याची कमी झालेले नाही, तर ते जीएसटीच्या दरम्यान येत नाही. त्याला इम्पोर्ट एक्सपोर्ट टॅक्स लागतो, ते टॅक्स यामध्ये येतात, ते जीएसटी मध्ये येत नाही. म्हणून त्यावर पेट्रोल आणि डिझेलवर पण नवीन आपल्याला काहीतरी पाहायला मिळणारच आहे. ही बातमी जर तुम्हाला आवडली असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि या व्हिडिओला नक्की लाईक करा. भेटूया पुढच्या मोठ्या अपडेटमध्ये.